माधवनगर मध्ये भारताचा शहात्तर व प्रजासत्ताक दिन ध्वजारोहणासह विविध सांस्कृतिक कार्यक्रमाने उत्साहात साजरा करण्यात आला. माधवनगरचा मुख्य ध्वजारोहणाचा कार्यक्रम गांधी चौकात सरपंच अंजू तोरो यांच्या हस्ते पार पडला. यावेळी सरपंच अंजू तोरो यांच्यासह सुवासिनी महिला सदस्यांकडून तिरंगा ध्वजाची आरती ओवाळून पूजा करण्यात आली. त्यानंतर श्रीफळ अर्पण करून ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य दीपाली कदम यांनी संविधानाचे वाचन केले. नंतर विविध शाळेच्या विद्यार्थ्यांनी मनमोहक सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. बऱ्याच विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर कार्यक्रम सादर करून देशभक्ती जागविली. गावातील सर्व ज्येष्ठ माजी सैनिकांनी हजर राहून प्रजासत्ताक दिन कार्यक्रमाची शोभा वाढविली. गावामध्ये ग्रामपंचायतीमध्ये उपसरपंच राजकुमार घाडगे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच प्राथमिक जिल्हा परिषद शाळा एक व दोन, भोसले high school, Malu high school, Madhavnagar high school आदी ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी गावातील सर्व माजी सैनिक, शाळांचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आशा वकार, आरोग्याधिकारी, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत कर्मचारी, नागरिक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान दुपारी एक वाजता गांधी चौक माधवनगर येथे जनरल ग्रामसभा पार पडली. गावातील गॅस पाईपलाईनवर वादळी चर्चा होऊन ग्रामपंचायतीने सन दोन हजारच्या जी आर प्रमाणे पैसे भरून न घेता सन दोन हजार चौदाच्या नवीन जी आर प्रमाणे पैसे भरून घेऊन गॅस पाईपलाईनचे काम करण्याचे ठरले. शिवाय त्यासाठी ग्रामपंचायत व नागरिक अशी कमिटी करून या कामावर निर्णय घेण्याचे ठरले.